नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे झणझणीत आणि चमचमीत जेवणानंतर सर्वांनाच प्यायला आवडणारी पित्तनाशक सोलकढी. आता आपण पाहणार आहोत सोलकढी करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. दोन नारळाच्या वाट्या किसून घेतलेल्या आहेत, लसूण, अद्रक आणि पोपटी रंगाची हिरवी मिरची, मीठ, साखर, जिरं आणि आगळ. तुमच्याकडे जर आगळ नसेल तर कमीत कमी गरम पाण्यात जास्तीत जास्त कोकम भिजत घालायचं आणि त्याचा असा रस काढून घ्यायचा. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये आपण किसून घेतलेलं ओलं खोबरं घालून घ्यायचं, लसूण, अद्रक, मिरची, त्याचबरोबर आपण घेतलेलं जिरं. आपण घेतलेलं हे सर्व साहित्य यामध्ये कोमट पाणी ॲड करून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपण घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून झालेलं आहे. भांडं घ्यायचं, त्यावर अशी गाळणी ठेवायची, त्याचबरोबर एक असा कपडा देखील ठेवून घ्यायचा आणि हे सर्व साहित्य यावर असं ओतून घ्यायचं. आता याचे सर्व टोक एकत्र करायचे. तर नारळाचं दूध जे आहे ते असं काढून घ्यायचं. पुन्हा हे असं ओपन करायचं. गाळून घेतलेलं खोबरं पुन्हा यामध्ये घालून घेतल्यावर अजून एकदा यामध्ये पाणी ॲड करायचं आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरून घ्यायचं. मिक्सरला फिरून झाल्यावर परत यावर हे असं ओतून घ्यायचं. पुन्हा एकदा सर्व टोक एकत्र घ्यायचे.
सोलकढीसाठी आपलं नारळाचं दूध तयार आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, त्याचबरोबर थोडीशी साखर देखील घालून घ्यायची. साखर घालून झाल्यावर यामध्ये आपण घेतलेलं आगळ मिक्स करून घ्यायचं. आपण घातलेली साखर, मीठ आणि आगळ एकजीव करून घ्यायचं. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची. आपण घातलेली कोथिंबीर देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपली सोलकढी पिण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.